एक नंबर pithla bhakri, एक नंबर Sinhgad. दादा बसा ना, गरम कांदा भजी, बटाटा भजी, pithla bhakri, वांग्याचं भरीत, मटका दही, जिरे मसाले ताक.
कशा आहात तुम्ही? एक नंबर ना? मी आज आलोय सिंहगडावर. लोकमान्य टिळक यांचं निवासस्थान इथे होतं, त्याच्याच बरोबर समोर हॉटेल जय मल्हार म्हणून आहे. त्यांच्याकडे सिंहगडावर काय काय मिळतं हे आज आपण पाहूयात. सगळंच एक नंबर आहे. मी खूपदा येऊन गेलो आहे, म्हणलं तुम्हाला पण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवावं की काय काय आहे सिंहगडावर खायला. चला या. नमस्कार काका.
नमस्कार.
काय म्हणताय?
काय नाही बघा.
काय नाव तुमचं?
दत्ता चव्हाण.
दत्ता चव्हाण.
हां.
बरोबर. किती वर्षापासून आपलं हॉटेल आता हे?
आता हे मी गडावर 88 सालापासून आलो आहे.
गडावर 88 सालापासून आहे?
हां, 88 झालं गडावर.
इथं गडावर. बर.
तेव्हापासून आपलं pithla bhakri, कांदा भजी, वांग्याचं भरीत, मटकी उसळ, मटका दही मसाला ताक, थाळी वगैरे लागली स्पेशल थाळी.
हां, बर. मला सांगा, सगळ्यात जास्त लोक गडावर आल्यावर काय खातात? म्हणजे pithla bhakri खातात का?
Pithla bhakri, कांदा भजी.
pithla bhakri आणि कांदा भजी, मटका दही.
कांदा आणि मटका दही. हां.
आणि हा, आपण आज pithla bhakri आणि कांदा भजी हेच आपण आज दाखवूयात.
हां.
सिंहगडावर सगळ्यात जास्त एक नंबर फूड म्हणजे pithla bhakri, kanda bhaji. काका काय करताय आता?
कांदा भजी बनवतोय.
कांदा भजी.
हां.
हा, कांदा भजी गडावरची फेमस. गडावर आल्यावर प्रत्येक माणूस कांदा भजी खाल्ल्याशिवाय जात नाही, बरोबर आहे ना दादा?
गडावर भजी आणि भजी घेतल्याशिवाय कोण जाणारच नाही.
हा. दादा, कांदा भजी तुम्ही तयार कसं कसं करता, काय काय असतं त्याच्यामध्ये?
उभा बारीक कांदा चिरायचा,
हा,
हिरवी मिरची, मीठ, आपल्याला अंदाज लागेल तेवढा मीठ टाकायचं.
हा हा, ओके,
आणि हिरा बेसन आम्ही वापरतो, ते हिरा बेसन फक्त पाणी लावायचं, लागलं गरज पडली तर पाणी त्याच्यावर हे करायचं, नाही नाही.
नाहीतर नाही. ओके. आणि मला सांगा कसं प्लेट आहे कांदा भजी आता?
आता कांदा भजी 60 रुपये.
60 रुपये प्लेट.
हा
याच्या बरोबर एक चटणी मिळते, कांद्याची चटणी, लाल लाल चटणी असते ना?
हा, कांद्याची चटणी असते, लाल चटणी म्हणतात.
आणि काय काय असतं त्याच्यात?
बारीक कांदा चिरायचा, मिरची पावडर, थोडं मीठ टाकायचं, थोडं पाणी टाकून ओलं करून गरम तेलाचा तडका द्यायचा, बस, बाकी काय नाही करायचं.
हा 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 हा. ही बघा अशी दादा दाखवा एकदा, गरम गरम भजी दाखवा. ही गरम गरम कांदा भजी.
भजी
हा, अशा प्रकारची कांदा भजी ही सिंहगडावरच मिळते. आला की नक्की खायचं.
गडावर आल्यावर माणसाने दुसरं काय खाणारच नाही.
हा, Hotel Malhar यांची कांदा भजी एक नंबर आहे. कधी सिंहगडावर आलात तर नक्की टेस्ट करा अशी ही कांदा भजी. आणि ही चटणी, ही अशी चटणी घ्यायची. कुरकुरीत चटणी बरोबर खायला मजा वेगळीच आहे. आणि बघा ना, कुरकुरीत आहे एकदम. दाखवतो तुम्हाला बघा, यांची जी ही कांदा भजी आहे ही जमिनी तेलामध्येच करतात. मगाशी मी काकांना विचारलो. आणि फ्रेश, असं नाही की करून ठेवलेली आहे. मी त्यांना म्हटलं कांदा भजी द्या, ते म्हटलं दादा 5 मिनिट थांबावं लागेल, आम्ही फ्रेश करून देतो कांदा भजी. आणि फ्रेश मला त्यांनी 2 प्लेट कांदा भजी करून दिल्या. मी भजीचा आनंद घेतो. तुम्ही पण या सिंहगडावर फिरायला आलात, Sinhgad बघायला आलात, सिंहगडाचा इतिहास जाणून घ्यायला आलात, पारंपरिक फूड खाल्ल्याशिवाय जाऊ नका. आणि ही आपली भजी खायला विसरू नका. आणि ही चटणी, डोळ्यातलं पाणी आहे पण खा, तिखट आहे जरा, खातो आता.
माझं नाव प्रदीप घोरपडे.
ओके.
आम्ही मुंबईवरून आलो आहे.
अच्छा, सिंहगडावर कसं वाटलं तुम्हाला?
Sinhgad आम्ही पहिल्यांदाच आलो आहे आणि सगळे फॅमिली घेऊन आलो आहे.
अच्छा,
आम्ही जरा विश्रांतीसाठी थांबलो, म्हटलं थोडं पोटपूजा करून घेऊयात आणि मग पुढे जाऊयात.
बरं, हां, अच्छा, काय काय खाल्लं आज?
तर आम्ही पिठलं भाकरी खाल्ली, परत भरीत आणि भाकरी खाल्ली आणि याच्यासाठी मॅगी घेतलेली.
अच्छा अच्छा, हां हां, बरं,
<laughs> pithla bhakri खूप छान होती, आवडली सगळ्यांनाच आम्हाला. येस.
अच्छा,
आणि ठेचा पण मस्त होता, एकदम झणझणीत, एक नंबर.
हां,
बहुत अच्छा व्यू है, नेचुरल क्लाइमेट है, एटमॉस्फेयर भी बहुत बहुत अच्छा है। स्पेशली इधर का फूड प्योर, हाइजीनिक, ऑर्गेनिक और बहुत बहुत टेस्टी और डिलीशियस है। In fact the typical Maharashtra, authentic taste of Maharashtra, pithla bhakri, ठेचा, kanda bhaji, batata bhaji, rice, Indrayani rice and tasty. And of course now after lunch I am enjoying the butter milk, छाछ उसे बोलते हैं, वो भी बहुत टेस्टी है। Do come.
काय नाव आपलं?
रुपाली चव्हाण.
बर, काय तयार करताय?
ताक.
बर, हे ताक तयार करताय म्हणजे हे जे गडावर दही मिळतं त्याच्यानेच तयार करता का कसं?
हो. हो, गडावरती दही मिळतं त्या
जे दही मिळतं त्याच्यानेच तयार करताय ताक. ह्याच्यात मध्ये काय काय टाकतं मग आता?
आपल्या अंदाजे आता ताक बनवायचं म्हणलं की आपल्या अंदाजाने दही, मीठ, जिरा मसाला घ्यायचा, थोडंसं हे टाकायचं, मसाला असतो तो टाकायचा आणि बनवायचं.
हां हां हां,
आणि पाणी, कोथिंबीर आता त्यांनी सांगितली म्हणून मी टाकली.
ते कोथिंबीर पण दिसते त्यात. हां, म्हणून टाकली, नाही तर काही जणांना नाही चालत, नाही आवडत.
नाही, काय काहींना आवडते, काय काहींना नाही आवडत, त्याच्यामुळं त्यांनी सांगितले म्हणून मी टाकली.
हां, अच्छा, हे काय करताय आता तुम्ही हे असं
हे असं हे करायचं.
ढवळून घेताय ते?
हां, मग
मला हे दहीचं सांगा ना, हे मटक्यात दही इथं मिळतं, या दहीबद्दल थोडं सांगा ना काय काय तुम्ही स्वतः लाव.
आम्ही हे स्वतः घरी बनवतो चुलीवरती.
बरं,
ते स्वच्छ धुवायचं, दूध उकळून घ्यायचं आणि त्याच्यात लावून ठेवायचं.
अच्छा, हे कधी लावता पण तुम्ही विरजण?
संध्याकाळचं संध्याकाळचं लावायचं, संध्याकाळी लावायचं आणि सकाळी घेऊन यायचं.
संध्याकाळचं, म्हणजे आज सकाळी पाहिजे असेल तर ते संध्याकाळी, आदल्या दिवशी संध्याकाळी लावता लागतं हे.
हां,
पण हे एवढं म्हणजे आंबट पण नसतं, म्हणजे कसं काय पण हे जे काय म्हणजे आम्हाला इथं आल्यानंतर इतके दह्याचे वाटा आम्ही संपवतो, पण काय दहीच बद्दल सांगा ना काय?
ही साई येऊन द्यायची नाही दुधाला, साई येऊन द्यायची नाही, त्याच्यामुळे ते दूध मलाई वगैरे आली ना की आंबटपणा येतो.
दुधाला साय येऊ द्यायची नाही. अच्छा,
ते साई आली हे केलं की मग आंबटपणा जातो.
म्हणजे पहिला दूध तुम्ही गरम करता आणि ह्याच्यात भरता, फक्त साय येऊ द्यायची नाही त्याला, आणि ह्याच्यात भरून ठेवून टाकायची.
हो, आणि हां, ह्याच्यात पण हां. हम्म.
म्हणजे संध्याकाळी किती वाजता अंदाजे हे करता तुम्ही?
जसं टायमिंग मिळेल तसं लावतो आम्ही.
तसंच लावता आणि मग सकाळपर्यंत दही रेडी होतं हे.
आणि हो, रेडी होते.
अच्छा,
मग सकाळी येतो आम्ही 6, 6:15ला.
काय नाव आपलं?
किशोर पाटील.
ओके, काय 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 खाल्लं आज, काय आवडलं तुम्हाला इकडचं?
आज भरीत, पिठलं भाकरी, लस्सी, ताक छान आहे, मस्त.
अच्छा, हां, हो, हां.
पिठलं तर खूपच छान आहे, मस्त, एक नंबर.
ताई, काय करताय आज?
भाकरी करतोय.
भाकरी.
पहिल्यांदा आम्ही पीठ मळतो आणि मग थापायला घेतो.
बर. गोल होती व्यवस्थित?
हो, होते.
मी स्वराली सतबा लोहार, कुद्रेमनी हायस्कूलची स्टुडंट. आम्ही येथे शैक्षणिक सहलीसाठी आलेलो आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचा Sinhgad किल्ला आम्हाला खूप आवडला. तेथील pithla bhakri आम्हाला खूप छान वाटलं आणि ते पारंपरिक pithla bhakri त्याचा स्वाद घेऊन खूप आनंद वाटला.
नमस्कार सर.
नमस्कार.
कुठल्या शाळेची ट्रिप आहे इकडे?
आम्ही बेळगाव तालुक्यातून ग्रामीण भागातील दक्षिण महाराष्ट्र शिक्षण मंडळाचे कुद्रेमनी हायस्कूल कुद्रेमनीची ट्रिप आहे.
बर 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 बर. मुलांना तुम्ही सिंहगड बघायला आणलात.
सिंहगडाचं विशिष्ट त्याचं वैशिष्ट्य आहे, जसं गड आला पण सिंह गेला, ते जे वाक्य आमच्या मनाला जे पोचलं आहे, मग नेमकं खरंच ते वाक्य शिवाजी महाराजांना का बोलावं लागलं या गडासाठी आणि त्या सिंहासाठी, ते दाखवायचं होतं.
हं, हं.
त्यासाठी आम्ही इथं या ठिकाणी आलो.
अच्छा. मग पण इकडं आल्यानंतर मुलांना तुम्ही जेवणासाठी पण इथंच थांबवलात विशेष म्हणजे, आणि pithla bhakri वगैरे ऑर्डर केलात, म्हणजे तुम्ही पण टेस्ट केलात, कसं वाटलं तुम्हाला?
हां, हो हो हो, मस्त वाटलं. हे आमची जवळपास 5वी प्लेट आहे, 3-4 प्लेट झालेल्या आहेत.
बरं. अच्छा.
पहिला सुरुवातीला मुलंसुद्धा आमची नको सर हे आम्हाला टेस्ट वेगळी वाटायला, नंतर खाऊन झाल्यानंतर म्हणाले सर आम्ही आमच्या पैशाने एक एक घेतो म्हणाले.
<laughs> म्हणजे शाळेच्या पैशातून दिलं आणि स्वतःच्या पैशांनी पण खाल्ले.
हां साहेब, आणि स्वतः पैशाने खातो म्हणाले. एवढी त्यांना टेस्ट आवडली.
अच्छा अच्छा.
चायनीजचे इथे पदार्थ जे तात्पुरतं त्यांना आनंद देतात, खाताना आनंद देतात, पण खाल्यानंतर आनंद देत नाहीत.
हा, बरोबर. हम्म, बरोबर.
पण हे जे पदार्थ असे आहेत की खाल्यानंतर ऊर्जा देतात, आनंद देतात, मजा देतात, ते पण फार वेळ त्याच.
हां. अच्छा, म्हणून तुम्ही मुलांना पिठलं भाकरीच खाऊ घातलेलं आहे.
हां, हे ते खाऊ घातलेलं आहे.
अच्छा.
आणि हे आम्ही अगोदर ठरवलं होतं 8 दिवस अगोदर की सिंहगडावरती गेल्यानंतर पहिला pithla bhakri तुम्हाला खायला देणार आहे म्हणून.
म्हणजे हा, म्हणजे पारंपरिक फूड आहे आपला हा.
हां, त्याचा आनंद मिळावा म्हणून त्याची चर्चा 4 दिवस होती.
हे तुमचं खरंच कौतुक आहे की मुलांना तुम्ही इथे घेऊन आलात आणि पारंपरिक पदार्थच खाऊ घातलात, म्हणजे पिठलं भाकरीच खाऊ घातलात.
हां हां, thank you, धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर.
ही एक थाळी इथं मिळते. दादा, ह्या थाळीत काय काय मिळतं सांगा जरा.
याला स्पेशल थाळी म्हणतात.
हां हां हां
त्याच्यामध्ये दोन भाकरी, पिठलं, अख्खा मसूर, वांग्याचं भरीत, राईस, वरण, पापड, खरडा, ठेचा, चटणी अशी मल्हार थाळी आहे.
हां, ही आहे ही मल्हार थाळी.
हो,
या गडावर मल्हार थाळी मिळते. ह्या थाळीची किंमत सांगा दादा.
180 रुपयात ही थाळी मिळते.
180 रुपयाला थाळी. हे जे दही आहे ना, हे दही मटक्यातलं दही आहे, त्यामुळं आंबट राहत नाही. आणि दही कसं लावतात, काय लावतात त्यांनी तुम्हाला सांगितलं आहे. मला तर हे दही खूप आवडतं आणि इथं आल्यानंतर हे किती वाट्या होतात गॅरंटी नाही, पण ह्या दहीमध्ये मी असं साखर घालून खातो कधी कधी. असं तर खातोच, पण असं साखर घालून सगळं जेवण झाल्यानंतर किंवा जेवणाबरोबर मला आवडतं. माझे खूप सारे मित्र पण गडावर आल्यानंतर असं दही साखर मजाच वेगळी. आणि आणखीन एक, दहीबरोबर असं कधी ट्राय केलं आहे का भजी आणि दही? मला आवडतं आहे, तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला आवडते का नाही बघा. दहीसुद्धा एक नंबर आहे. माझे हे व्हिडिओ आवडतात का नाही सांगा नक्की, कमेंट्स करून नक्की सांगा. खूप जण व्हिडिओ बघतात पण माझा चॅनल सबस्क्राईब केलं नाही आहे काही जणांनी, तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. कमेंट्स करून पण सांगा की नेमकं सिंहगडावर आल्यावर तुम्ही काय खाता. सिंहगडावर आज आलो, pithla bhakri खाल्लं, भजी खाल्ली, दही वाटी, दही साखर, सगळं खाल्लं. सिंहगडावर या, खात राहा, पीत राहा, आनंदी राहा. खातो आता, जरा भूक लागली.